देवेंद्र सरकारची जनमतचाचणी या विशेष प्रोग्राममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण आलो आहोत साईबाबांच्या जन्मस्थानात पाथरी या नगरीमध्ये. या ठिकाणी पाथरी नगरपालिकेचा पूर्ण लेखाजोखा आज आपण सगळा समोर मांडणार आहोत. काय विकास झालाय आणि काय दुरावस्था झालेली आहे किंवा काय विकास व्हायचा राहिलेला आहे, ह्या सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी पाथरी नगर परिषदेवर मागच्या 20 वर्षांपासून राष्ट्रवादीची सत्ता आहे. या ठिकाणी त्यांनी काय काय विकास केलेला आहे, त्याचबरोबर जे विरोधक आहेत, ज्या समस्या आहेत पाथरी शहरातल्या, त्या सर्व समस्या आज आपण मांडणार आहोत. या ठिकाणी आपल्याबरोबर या ठिकाणचे विद्यमान नगराध्यक्ष आहेत राष्ट्रवादीचे, तर जुनेद खान दुरानी, आपण त्यांच्याकडे जाऊयात की त्यांनी नेमकं काय विकास केलेला आहे, कशा प्रकारे विकास झालेला आहे. मला सांगा की या तुमच्या सर्व एक हाती सत्तेमध्ये नेमकं काय विकास झालेला आहे सगळ्या शहराचा?
हे बघा, परभणी जिल्ह्यात टोटल जे आहे 7 नगरपालिका आहेत आणि एवढे 7 नगरपालिकेमध्ये सर्वात जास्त विकास आमचे पाथरी नगरपालिकेमध्ये झालेला आहे.
बूम द्यायची घाई करू नको. जेव्हा तू बोलशील त्यावेळेस तुझ्या चेहऱ्यापर्यंत बूम राहू दे. तू बोलायला लागला ना की लगेच चांगलं जातं. वरती बूम कर.
त्यामध्ये पाण्याची टाक्या, 2 नवीन पाण्याची टाक्या, 2 जुने होते, 2 नवीन पाणी टाक्या आम्ही पाथरी शहरामध्ये आम्ही केले.
हळू बोलत असेल तर वरती बूम कर.
त्यानंतर 80-85% पाथरीमध्ये नवीन पाईपलाईन आम्ही केली आणि वॉटर फिल्टरचे प्लांट आमचे जे आहे वॉटर फिल्टरचे ते सुद्धा स्वच्छ पाणी असं पाथरीवासियांना प्यायला भेटायला.
भरकटायला लागला तर कापत जा.
त्यानंतर रस्ते आम्ही केले, त्यानंतर मंगल कार्यालय केले. प्रत्येक समाजाला न्याय देण्यासाठी मंगल कार्यालय असो किंवा सभामंडप असो, असं वेगवेगळे कामं पाथरी शहरामध्ये आम्ही केले. आणि स्वच्छ भारत अभियान अंतर्गत देवेंद्र फडणवीस सरकारने आम्हाला मुंबईत बोलून मला आणि आमचे CEO साहेबाला आम्हाला दोघाला तिथे सन्मानित केलं आणि स्वच्छ महाराष्ट्र अभियान अंतर्गत मराठवाड्यात एकच नगरपालिका आमची पाथरी शहर होती, 2400 शौचालय आम्ही पाथरी शहरामध्ये दिले.
वेगवेगळे समाज, एकूण स्वच्छ महाराष्ट्र अभियानामध्ये पहिली नगरपालिका आलेली आहे, हे खरं आहे का, हे वाटतंय का आपल्याला? हे शिवसेनेच्या आपल्या उमेदवारांकडून जाणून घेऊयात. आपल्याबरोबर संतोष कुलकर्णी आहेत, ते सांगतील, संजय कुलकर्णी आहेत, ते सांगतील की नेमकं काय झालेलं आहे.
स्वच्छ भारत अभियान या अंतर्गत पाथरी नगरपालिकेचं जे या ठिकाणी प्रथम क्रमांक आला, याचं श्रेय नगरपालिकेचं नसून हे पाथरी शहरातल्या जनतेचं श्रेय आहे. कारण त्या स्वच्छ भारत अभियानामध्ये जनतेनं जो सहभाग उत्स्फूर्तपणे नोंदवला आणि आमच्या शिवसेना भाजपच्या सरकारमध्ये जे प्रत्येक ठिकाणी जे जनतेचं कॉन्ट्रीब्युशन प्रत्येक विकास कामामध्ये घेतलं जात आहे त्याचं हे श्रेय आहे, हे नगरपालिकेचं श्रेय नाही आहे. जर नगरपालिकेचं श्रेय असलं असतं तर 30 वर्षामध्येच यांनी प्रथम क्रमांक मिळवून दाखवला असता, परंतु आज या ठिकाणी जनता पूर्ण त्या नरेंद्र मोदी आणि शिवसेनेच्या सरकारच्या पाठीशी असल्यामुळं या ठिकाणी जनतेनं या ठिकाणी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून हे शहर महाराष्ट्रामध्ये स्वच्छता अभियानामध्ये मराठवाड्यात प्रथम क्रमांकावर आणलेलं हे श्रेय जनतेचं, हे श्रेय नगरपालिकेचं नाही आहे.
ठीक आहे, हे श्रेय जनतेचं आहे असं मानत असले तरी शिवसेना आणि भाजपची युतीवरी झाली, परंतु स्थानिक लेवलला हे दोन्ही पक्ष एकमेकाच्या विरोधात आहेत. आपण या ठिकाणी उपनगराध्यक्ष होते आणि आता सुद्धा उमेदवार आहेत राजेंद्र चौधरी यांच्याकडून विचारूयात की तुमची युती होती, युती ती जर झाली नाही, आता स्वतंत्र लढत आहात, तर नेमकं काय पाथरी शहरामध्ये राहिलेलं आहे आणि तुम्ही काय करणार आहात?
पाथरी शहराचा विकास खऱ्या अर्थानं जर व्हायचा असेल तर शिर्डीच्या धर्तीवर पाथरी शहराचा विकास झाला पाहिजे. ज्याप्रमाणे शिर्डीचा विकास, साईबाबांच्या जन्मस्थानाचा विकास त्या पद्धतीने झाला पाहिजे. जर तसा विकास झाला तर या ठिकाणी तरुणांना रोजगार मिळेल आणि तरुणांना रोजगार मिळेल, व्यापार वृद्धी होईल आणि खऱ्या अर्थानं शहराचा विकास होईल. जर हे काही लोक विकासाच्या गप्पा मारतायत, विकास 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 काय झाला हो? खऱ्या अर्थानं विकास या ठिकाणच्या जनतेचा आज 25 वर्षापूर्वी जो माणूस मजुरी करीत होता तो आज मजुरीच करतो आहे आणि जो म्हणजे कष्टकरी माणूस त्याला कष्टच करावं लागत आहेत. लाकूड तोडण्याचं काम करीत असेल तर तो आजही लाकूड तोडतो आहे. त्याचा आर्थिक विकास कुठं झाला? त्याचा विकास कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नाही. आणि
आतापर्यंत विकास कुठलाही झालेला नाही असं म्हणतात. आता या ठिकाणी परिवर्तन मंच आहे जो अपक्ष या ठिकाणी या सर्व सत्तेच्या विरोधात उभं टाकलेला आहे. आपल्यासोबत गब्बर खान आहे त्या परिवर्तनचे अध्यक्ष, त्यांनी काय अजेंडा घेऊन आणि त्यांना काय वाटते पाथरीमधल्या सर्व प्रश्नांबाबत आपण त्यांना विचारूयात. काय सांगाल की पाथरीमध्ये कशा प्रकारची परिस्थिती?
पाथरीमध्ये अशी परिस्थिती आहे, 30 वर्षापासून इथं असं आहे की साधा परभणी जिल्ह्यात पूर्ण उदाहरण घ्या, पूर्ण परभणी जिल्ह्याचा कुठं बी एक प्लॉट बी घ्यायचा असन, कोणाला कोणाला जमीन घ्यायची असन तिथं बांधकाम परमिशन भेटत नाही. इथं जमीन घ्यायची कोणी NL layout भेटत नाही, कोणाला कोणाला जमीन बी विकायचा अधिकार नाही. आता इथं म्हणते विकास, आता हे पंचायत समिती नवीन तयार झाली, पंचायत समिती तयार झाल्यावर इथं गोरगरिबीचे दुकानं होते रोडावर, गोरगरिबीचे दुकानं JCB लावून दिवस रात्री तोडण्याचं काम केलेलं आहे. आणि हे दुकानं तोडून इथं मोठे मोठे कॉम्प्लेक्स उभा करून एक एक दुकान 30-30 लाखाला विकायचं काम चालू केलेलं आहे.
नेमके प्रश्न इथं काय आहेत आता सध्याच्याला?
प्रश्न इतके गंभीर आहे, रोजगारचा प्रश्न इतका गंभीर आहे. इथले कमीत कमी 2000 लोक पुन्हा मुंबईला रोजगारसाठी बाहेर गेलेले आहे. इथला विकास नुसतं लोकांचा नाही झालेला आहे, जनताचा विकास नाही झालेला, नुसतं इथले जे लोक आहे राजकीय लोक त्यांचा विकास झालेला आहे, बाकी कोणाचा विकास झालेला नाही. जसं पंचायत समिती झाली, मार्केट कमिटी झाली, मार्केट कमिटीमध्ये एक एक गाडा विकायचं, 20-20 लाखाला एक एक गाडा भेटते. सामान्य माणूस ते गाडा घेऊ शकत नाही, सामान्य माणूस व्यापार करू शकत नाही. नुसतं विकासाचे गप्पा चालू आहे, विकास काय विकास नाही. 10 वर्षांना पाणी पुरवठ्याची योजना 10 वर्षांना प्रलंबित पडलेली आहे. कोणताही आज तुम्हाला सांगतो 2 महिने अगोदर इथं कमीत कमी 200 लोकांना गॅस्ट्रो झालेला आहे, 200 लोकांना गॅस्ट्रो झाला. कुठं शुद्ध पाणी भेटत नाही, काय भेटत नाही.
कोणता दुष्काळमध्ये कोणतं पाणीचं नियोजन नाही, दुष्काळ ते इतके पैसे आले, कोणचं नियोजन. इथून विहीरून पाणी चालू होता नगरपालिकाचा, ते विहीर त्याचं पाणी तुम्ही बघा, गढूळ पाणी, गढूळ पाणी लोकांना पाजलं.
एकूणच गढूळ पाणी लोकांना पाजला असाही आरोप आहे. या ठिकाणी बहुजन समाज पार्टी सुद्धा मैदानात उतरलेली आहे, त्यांच्या उमेदवार आहेत श्यामकुमार. मला सांगा, काय तुम्ही अजेंडा घेऊन या निवडणुकीत?
इथे पाथरी नगरपालिकेमध्ये सर्वात प्रथम म्हणजे स्वच्छतेबाबत ज्यांनी पुरस्कार मिळाला असं म्हणतात. 20 वर्ष ज्या पक्षाची सत्ता होती तर 20 वर्षाच्या अगोदरच पुरस्कार मिळाला पाहिजे होता, स्वच्छता असली असती तर. त्याचबरोबर गटारीचा प्रश्न फार मोठा आहे. त्यानंतर नाल्यांचा प्रश्न, नाल्यांचं पाणी रस्त्यावर वाहतं, रस्त्यावर वाहताना ते मग ते एखाद्या गाडी वगैरे ते दुसऱ्यांच्या अंगावर उडतं. त्याचबरोबर तरुण मुलं ज्या ठिकाणी सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी वाचनालय वगैरे किंवा स्पर्धा परीक्षांचे जे काही असते त्यांना इथं म्हणजे सुविधा नाही आहेत. त्याचबरोबर.
तरुण मुलांना सुद्धा सुविधा नाही आहेत असं म्हणणं आहे. अपक्ष उमेदवार आहेत आपल्यासोबत, तुम्ही काय सांगाल?
20 वर्ष झाले मी नगरपालिका नगरसेवक आहे. पाथरी ही साईबाबांची पुण्यभूमी आहे. इथं पाथरीला जेव्हा साईबाबा जाते ते अरुंद रस्ते, तर ते रुंद करायचं मी जेव्हा अपक्ष या नात्याने उभा टाकलो तेव्हा गावाचा विकास जे असतं नेमका काय की रस्ते, नाल्या, त्याच्यानंतर व्यापारपेठ, तुमचं पाणी पुरवठा, स्वच्छता, दिवाबत्ती. साई रोडला एकसुद्धा लाईट नाही सध्या, कुठंतरी 200-400 फुटावर एक लाईट आहे. इथं डॉक्टरची व्यवस्था बरोबर, MD doctor नाही, तालुका होऊन आज जुना, सर्वात जुना तालुका आहे हा. त्याच्यानंतर शिक्षणाच्या बाबतीत खूप काही माग आहे.
शिक्षणाच्या बाबतीमध्ये सुद्धा खूप काही आहे. आपण आता वेळ झालेली एका ब्रेकची आणि हा निवडणुकीचा रणसंग्राम असाच चालू राहील. एक ब्रेक घेऊया, तुम्ही पाहत राहा फक्त IBN Lokmat. Break नंतर पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. देवेंद्र सरकारची जनमतचाचणी या खास कार्यक्रमामध्ये आज आपण आहोत पाथरी शहरामध्ये. पाथरी नगरपालिकेचा आढावा आपण घेतो. आता यावेळी आरोप प्रत्यारोप झाले, आता या नेमका विकासाच्या काय दिशा यांनी ठरवलेल्या आहेत, काय वचननामे प्रसिद्ध केलेले आहेत ते जाणून घेणार आहोत. सुरुवातीलाच मी जाणार आहे राष्ट्रवादीकडे, कारण 20 वर्षापासून त्यांची सत्ता या नगर परिषदेवर आहे. त्यांनी आता परत या पाथरी शहराच्या विकासासाठी नेमका काय वचननामा केलेला आहे, काय नवीन तरतुदी केलेल्या आहेत या जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत तालुकाध्यक्ष आहेत राष्ट्रवादीचे, त्यांना विचारणार आहे की नेमकं आता 20-30 वर्ष झालं तुमची सत्ता आहे, आता नेमकं तुम्ही काय करणार आहात विकासासाठी?
आता पुढील वाटचाल आमची पाथरीच्या विकासासाठी आमच्या विरोधक मंडळींना अनेक आरोप केले, पण निवडणूक ही मूलभूत सुविधा नागरिकांना भेटायला पाहिजे या विषयावरचे आरोप त्यांनी करायला पाहिजे होते. त्यांनी भूखंडाविषयी आरोप केले. मार्केट कमिटीचा मी संचालक पण आणि आहे आणि राष्ट्रवादीचा तालुका अध्यक्ष पण आहे. भूखंड जरी या ठिकाणी आम्ही ओपन ऑक्शन करून विकले, शासनाचे प्रतिनिधी पण होते त्या ठिकाणी.
नाही नेमकं आता तुम्ही काय करणार आहात?
हा मुद्दा या ठिकाणी मी तुमचा हे करतो. आणि मूलभूत आता या ठिकाणी सुविधा पाथरीच्या जनतेच्या दुसऱ्या मजल्यापर्यंत प्रेशरनं पाणी जाईल अशी सुविधा पाथरी नगरपालिकेने या ठिकाणी जनतेसाठी करून दिलेली आहे. आता पुढील सुविधा करायच्या तर पाथरीसाठी सुसज्ज असं भाजी मार्केट, मराठवाड्यामध्ये सुद्धा नाही असं सुंदर भाजी मार्केट आपण आपल्या कॅमेऱ्यातनं घ्यावं अशी आमची तुम्हाला विनंती आहे. तर असं सुंदर भाजी मार्केट या ठिकाणी आम्ही आठवडी बाजारमध्ये उभारतो आहोत, नवीन भाजी मार्केट उभारतो आहोत.
नाही, नेमकं आता इथून पुढे काय करणार आहात
आणि याच्यानंतर साईबाबा ही जन्मभूमी असल्या कारणानं या जन्मभूमीमध्ये असे 40 फुटाचा रुंद रस्ता व्हायला पाहिजे, हा सुद्धा DP plan या ठिकाणी आदरणीय आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली तयार आहे. आणि येत्या काही काळामध्ये तो सुद्धा साईबाबासाठी सुंदर असा 40 फूट रुंदीचा रस्ता या ठिकाणी मंदिराकडे जाण्याकरता होणार आहे. आणि असं हे असणारे आमचे यानंतरचे विकासाचे कार्यक्रम आहेत.
तुम्ही काय सांगाल? आता आरोप खूप मोठे झालेले, प्रत्यारोप झालेले, तर नेमकं तुम्ही काय सांगाल या सगळ्या गोष्टींवर?
हे बघा, विरोधकांचं कामच असतं आरोप करणं आणि आमचं काम असतं आमचं काम करणं. या बघा, 25 वर्षापासून 30 वर्षापासून जे लोक आम्हाला निवडून देत आहे ते लोक काहीतरी त्यांना माहीत आहे की इथं काम होतेत म्हणून, नगरपालिकेमध्ये काम होते, नगरपालिकेमध्ये विकास होते. एवढी सुंदर पंचायत समितीची इमारत या ठिकाणी आहेत, आपण ज्या ठिकाणी उभे आहेत तेही माझ्या वडिलांनी माननीय आमदार बाबाजानी साहेबांनी तयार केलेली, बांधलेली आहेत. मार्केट कमिटी तयार केली, नगरपालिकेच्या सगळे विकास कामं आम्ही केलेले आहेत. तर हे जे विरोधक आहे तर ह्यांना येणाऱ्या 28 तारखेला ह्यांना जे जनताचे जे कौल आहेत ते त्यांना 28 तारखेला आपोआप माहीत होईल.
जनतेचा कौल हा 28 तारखेला कळेल. शिवसेनेचे तालुका अध्यक्ष आहेत रवींद्र धर्मे, त्यांना विचारूयात की तुम्ही आता नेमकं विकासाच्या दृष्टीनं काय पावलं केलं, काय वचननामा प्रसिद्ध केला?
आत्ताच आमच्या सत्ताधारी पक्षांच्या आमदार पुत्रांनी आणि तालुका अध्यक्षांनी सांगितलं की पाथरीचा विकास भरपूर झाला आहे. माझा एक साधा प्रश्न आहे की या ठिकाणी हिंदूंसाठी स्मशानभूमी नाही आणि हिंदूसाठी स्मशानभूमी नसल्यामुळे इथून 10-12 किलोमीटरवर हिंदूंचे प्रेत त्या ठिकाणी जाळायला न्यावे लागतात, अंत्यसंस्कार करण्यासाठी रामपुरीला घेऊन जावे लागतात. त्यामुळं दुसरी गोष्ट, रस्त्याच्या बाबतीत विचार केला तर साई मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याची अतिशय दुरावस्था आज आहे. देशातून अनेक साई भक्त या ठिकाणी साई मंदिरात येतात, परंतु त्यांना जाण्यासाठी रस्ता सुद्धा त्या ठिकाणी नाही. पाण्याच्या बाबतीत खूप भयंकर परिस्थिती मागच्या 2 महिन्यापूर्वी या ठिकाणी होती. आज सुद्धा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, एवढं पाणी मुबलक असताना सुद्धा 3-4 दिवसाला पाणी त्या ठिकाणी सुचतं. आम्ही जर या ठिकाणी नगरपालिकेत सत्तेवर आलो तर साईबाबाच्या जी शिर्डीचा विकास झाला त्या धर्तीवर पाथरीचा शहराचा विकास करण्याचा आमचा संकल्प आहे.
एकूणच शिर्डीच्या धर्तीवर हा शहराचा विकास करण्याचा शिवसेनेचा मानस आहे.
आत्तापर्यंत सत्ताधारी जे सांगतात की आम्ही पाथरी शहराचा विकास केला, माझा त्यांना प्रश्न आहे, संपूर्ण पाथरी शहरात जर आपण पाहिलं तर तुम्हाला मोतारी कुठेही सापडणार नाही. साधी क्षुल्लक गोष्ट. पाण्याच्या बाबतीत मी या ठिकाणी सांगू इच्छितो की पाण्याची पाणी पुरवठा योजना, नवीन पाणी पुरवठा योजना 3 वर्षापासून मंजूर आहे, परंतु आणखी नामदेवनगर पुरा या भागामध्ये पाणी नाही आहे, कारण जाणीवपूर्वक तिथे पाणी दिले गेलेलं नाही आहे. आतापर्यंत यांचा विकास आहे ठराविक भागात आणि ठराविक लोकांनाच या नागरी सुविधा पुरवायच्या अशा पद्धतीचं काम आजपर्यंत राष्ट्रवादीने इथे केलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचा एक मुद्दा, सर्वात महत्त्वाचा एक मुद्दा आहे की पाथरी शहर हे साईबाबाचं जन्मभूमी आहे आणि या जन्मभूमीमध्ये आमच्या स्थानिकचे जे आमदार आहेत 25 वर्षापासून इथं त्यांची सत्ता आहे, आणि ते आमदार असताना RR Patil असो, मोठ्या नेत्याबरोबर त्यांचे चांगले संबंध होते, परंतु त्यांनी पाथरीचा विकास तर त्या काळामध्ये करू शकले नाहीत, कारखाने आणू शकले नाहीत, उद्योग उभारू शकले नाहीत, पण कत्तलखाना मात्र पाथरी शहरामध्ये उभारण्याचं काम त्यांनी निश्चितच केलं.
ठराविक एकूण कत्तलखाना उभारण्याचं काम या ठिकाणी केलेलं आमदारांनी. परिवर्तन जे आहेत, परिवर्तन नवीन अजेंडा घेऊन या ठिकाणी मैदानात उतरलेला. मला सांगा काय अजेंडा आहे तुमचा आता,
या शहरांतर्गत मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य आणि मागासवर्गीय लोक राहतात, पण या मागासवर्गीयांचा पूर्णपणे या ठिकाणी विकास करण्यात आलेला नाही. मी ज्या भागामध्ये राहतो इंदिरानगर, या ठिकाणच्या लोकांना पाणी मिळत नव्हतं, कसतरी ते पाणी घेत होते, परंतु 20-25 लोकांवर केसेस करण्यात आल्या. केसेसला हपकून एका व्यक्तीनं तर आत्महत्या केली आणि दुसऱ्याला पाणी घेण्यासाठी जात असताना त्याला सुद्धा मरावं लागलं. असं माझ्या भागामध्ये 2 लोकांचा मृत्यू झालेला आहे. याचप्रमाणे या ठिकाणी असं दाखवलं आहे की स्वच्छता, आम्ही या ठिकाणी माझ्या भागामध्ये मी वार्ड क्रमांक 2चा उमेदवार असल्यामुळं माझ्या भागामध्ये एकही घरकुल बांधण्यात आलेलं नाही, म्हणून या घरकुलासाठी मी मोठा लढा उभा करून मी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य माणसांना, मागासवर्गीयांना घरकुल योजना मिळवून देणार.
तुम्ही काय करणार आहात आता? महिला उमेदवार आहेत या ठिकाणी, नगराध्यक्ष पदाच्या काँग्रेसच्या उमेदवार आहेत कांबळेताई, त्यांच्याकडून विचारूयात नेमकं काय तुम्ही अजेंडा ठेवलेला आहे या ठिकाणी विकासाचा.
गोरगरिबाचे कामं करणार आहेत. इथं खूप अत्याचार वाढलेला आहे, तर आम्ही आता या अत्याचारासाठी उभा राहिलेलो आहे काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे.
महिलांना कुणीकडे गेलं तर चालायलाही नाही, सुरक्षित महिला नाही आहे. दारू पिणारे मध्येच असतात ना. आणि इथे महिलांना काम नाही. नवरा पिणारा असला तर महिला लेकरं घेऊन उपाशी राहते. काहीही रोजगार हमीचा कोणताही नाही. सुशिक्षित बेकार आहेत महिला, मुली मुलं सुशिक्षित बेकार आहेत आणि कोणताच सुरक्षितपणा नाही.
महिलांच्या आणि मुलांचे सुरक्षित बेरोजगारीचे मोठे प्रश्न या ठिकाणी आज पाथरी शहरामध्ये आहेत, ते भेडसावत आहेत. आता काँग्रेसचे या ठिकाणी नेते उपस्थित झालेले आहेत, त्यांना विचारूयात की नेमकं या ठिकाणी काय विकास झालेला आहे, कशा प्रकारे विकास झालेला आहे आणि तुम्ही काय करणार आहात या ठिकाणी.
इथं विकास झालेला आहे ना, आशिनावर विकास झालेला आहे पूर्ण. जे गोरगरिबाचे जे राशन आहे 2 रुपये किलोचं आहे, ते म्हशीला चारल्या जातं. इथं दहशतीचं वातावरण आहे, पूर्ण हुकुमशाही आहे, रजाकारी आहे. या रजाकारीला पूर्ण टोटल लोक कंटाळलेले आहेत आणि कंटाळून शिनी लोक आता काँग्रेसच्या पाठीमागे आहेत.
एकूणच कंटाळलेले आहेत असं सुद्धा म्हणणं आहे या ठिकाणी. मी परत जाणार आहे राष्ट्रवादीचे जे या ठिकाणचे विद्यमान नगराध्यक्ष होते त्यांच्याकडे की खरंच कंटाळलेले आहेत का लोक या ठिकाणी.
ह्या बघा, आता मी तर अगोदरच तुम्हाला म्हटलं की 28 तारखेला आपल्याला माहीत होईल की लोक कंटाळलेले आहे की नाही कंटाळलेले आहे. पाथरी शहराची जनतावर आम्ही जेवढं प्रेम केलं त्याच्या जास्त प्रेम पाथरी शहराची जनताने आमच्यावर केलेलं आहे.
आता हे सगळं पक्षीय आखाडा झाला, या ठिकाणी आरोप प्रत्यारोप झाले. आता आपण यामागे जी जनता आहे त्या जनतेला नेमकं काय वाटतंय हे जाणून घेणार आहोत. आपण थेट जनतेत जाणार आहोत की सामान्य जनतेला नेमकं काय वाटतंय? मित्रा मला सांग, पाथरीचा विकास झाला असं म्हणणं आहे, आरोप पक्षाच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं, विरोधकांचं की या ठिकाणी विकास झालेला नाही. तू काय सांगशील एक सामान्य नागरिक म्हणून?
माझं तर असं म्हणणं आहे, मी एक टेक्निकल स्टुडंट आहे, मला जॉब करायचं असेल तर पुणे, मुंबई, औरंगाबाद या शहराच्या ठिकाणी जावं लागतं. पाथरी शहरामध्ये एक MIDC नाही, अहो साधी जिनिंग सुद्धा नाही आहे. मानवतला आज 25 जिनिंग आहेत, पाथरी शहरात एक जिनिंग नाही. पाथरी शहरामध्ये फक्त रस्ते आणि नाल्याचा प्रश्न नाही आहे. पाथरी शहरामध्ये एक सुसज्ज वाचनालय सुद्धा नाही आहे. आणि जे आहे वाचनालय आज त्याची स्थिती तुम्ही बघू शकता. तिथं व्हिडिओ तुम्ही करा सर, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक पुस्तक सुद्धा सापडणार नाही. फक्त 4 पेपर येतात, फक्त 4 पेपर येतात, तिथले सगळे पुस्तकं गायब आहेत, ग्रंथपालाचे तिथे मिळ नाही. आणि त्यानंतर पाथरी शहरामध्ये जे आज MIDC वगैरे जे महत्वाची गोष्ट आहे, सुशिक्षित आज बरेच सुशिक्षित जे लोक आहेत, तरुण आहेत, ते पुण्या मुंबईला जातात. आणि इथल्या महिला सुद्धा सर, महिला जे तरुण आहेत त्यांना एक कॉलेज नाही सर. आणि सगळ्यात महत्वाचं इथं दवाखाना सुद्धा नाहीये.
एकूणच कोणत्याही सुविधा नाहीत, विद्यार्थ्यांसाठी सुविधा नाहीत असं या ठिकाणी विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. तुम्ही सांगा मला नेमकं काय इथे या ठिकाणी विकास झालाय का? विकासाच्या सत्ताधारींचं जे काय म्हणणं आहे ते बरोबर आहे का आणि विरोधकांचं सुद्धा म्हणणं बरोबर आहे का?
माननीय नगराध्यक्ष साहेबांनी सांगितलं की स्वच्छता अभियानामध्ये पाथरी तालुका नंबर 1 वर आहे. पण मला त्यांना सांगावंसं वाटतं की कारण की इथल्या प्रत्येक एरियामध्ये फक्त कोंबड्याचे पख आणि कोंबड्याचे पखच, दुसरं काहीही भेटत नाही. आणि इथल्या मार्केट कमिटीची अशी अवस्था आहे, मानवत मार्केट कमिटी याच्यापेक्षा किती प्रबळ आहे. आणि पाथरी शहरामध्ये या 20 वर्षामध्ये फक्त पंचायत समितीचा बांधकामाशिवाय दुसरा कुठलाही विकास झाला नाही आणि त्याचा फायदा फक्त फक्त मोठ्या लोकांना झालेला आहे, सामान्य माणसाला अजिबात झाला नाही.
काय सांगा तुमचं काय म्हणणं आहे?
पाथरीमध्ये माझं म्हणणं आहे की वेगळ्या वेगळ्या लोकांच्या वेगळ्या वेगळ्या धमक्या यायला, आमचे हात पाय तोडायचे, हे करायचे, त्याचं काय म्हणणं आहे कयाबद्दल?
धमक्या सुद्धा या ठिकाणी येत आहेत. तुम्ही सांगा मला काय नेमकं?
इथली जनता दडपशाहीमध्ये आणि ह्याला दडपशाहीतून मोकळं करण्यासाठी शिवसेना सज्ज आहे पाथरी तालुक्यात.
एकूणच पाथरी शहराचा जो विकास झालेला आहे, ज्या विकासातून राष्ट्रवादी असेल या ठिकाणी 20 वर्ष झालं त्यांची सत्ता आहे, खरंच विकास झाला आहे का हा प्रश्न सुद्धा या ठिकाणी जनतेचा जो कौल आहे तो येणाऱ्या 28 तारखेला होईलच, स्पष्ट होईलच. परंतु पाथरी शहरामधल्या अनेक पाथरी शहर हे साईबाबांचं जन्मस्थान आहे, या ठिकाणी ज्या पद्धतीनं जन्मस्थानाचा विकास व्हायला पाहिजे होता तो सुद्धा झालेला नाही. येणाऱ्या काळामध्ये तो विकास होईल असं सुद्धा सत्ताधारींचं म्हणणं आहे. आपण या सर्व गोष्टीचा आढावा घेतला, मी सर्वांचा आभार मानेल या ठिकाणी. आणि उद्याच्याला पुन्हा नवीन विषय घेऊन नवीन शहरातून फडणवीस सरकारची जी जनमतचाचणी आहे, नगर परिषद निवडणुकीचा जो आकडा आहे ते नवीन शहरातून पाहूयात. तोपर्यंत धन्यवाद. पाहत राहा IBN Lokmat.